आगतम स्वागतम सुस्वागतम. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांचे श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीत हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर व जिल्हा.
जुळे सोलापुरातील राघवेंद्र नगरमधील नवसाला पावणारी महालक्ष्मी मंदिरात श्री क्षेत्र पिठापूर स्थित पादुकांचे पूजन करण्यात आले. दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता दत्त जयंतीचे औचित्य साधून जुळे सोलापुरातील राघवेंद्र नगरमधील जागृत नवसाला पावणारी महालक्ष्मी मंदिर येथे पिठापूर येथून गुरुदेव दत्त स्वामी यांचे पादुकाचे पान प्रतिष्ठान कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. दिवसभर होम हवन, मंत्र जप करण्यात आले. सायंकाळी महाप्रसाद वाटप करण्यात आला. या प्रसंगी जुळे सोलापूर परिसरातील हजारो भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी मंदिर ट्रस्टच्या वतीने भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्या तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांना निमंत्रित केले होते व त्यांच्या हस्ते महापूजन करण्यात आल्याची विनंती देखील करण्यात आली होती. त्याप्रमाणे त्यांनी शेकडो भक्तांना महाप्रसाद वाटप केले. तसेच मंदिर ट्रस्टच्या वतीने नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांना निवेदन देखील देण्यात आले. मंदिर परिसरामध्ये पाण्यासाठी सरमवेल बोर मारून देण्यात यावी व त्यावेळी नगरसेविका यांनी सांगितले की लवकरच सोलापूरचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या फंडातून मंजूर करून घेऊन पाण्याची समस्या दूर करू, असे आश्वासन यावेळी त्यांनी दिले. यावेळी मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रस्टी अध्यक्ष श्री संजय जाधव, स्वच्छता प्रमुख भानुदास सूर्यवंशी, सचिव हनुमंत मोतीबणे, सहसचिव दत्तात्रय लासंगी, खजिनदार धानया स्वामी, राजशेखर कटारे, गणपती रूपनवर, खंडारे साहेब आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. सूत्रसंचालन दीपाली कुलकर्णी यांनी केले.
आगतम स्वागतम सुस्वागतम. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांचे श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीत हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा सोलापूर महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका सौ राजश्री चव्हाण, सोलापूर.